नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या म्हणतात ना, आमच्या गोठ्यामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आमची संध्याकाळची सुरुवात अगदी 5:30, 5 वाजले की 5:15 ह्या दरम्यान सुरुवात होते. मग पहिली सुरुवात कशी असते? पहिली गुरांना वैरण आणणे. हे बघा, ट्रॅक्टरवर पूर्ण बांधून आणलेलं आहे, कारण की गाडा हा वर माळावरच होता, त्याच्यामुळं फन्नीवर संपूर्ण वैरण बांधून आणलेली आहे. आणि आता इथं काही मकाच्या पेंड्या घेतलेल्या आहेत, सुतळीने बांधलेल्या मकाच्या पेंड्या आहेत. सुतळी साईडला काढून मग इथं मकाची कुटी आपण करायला लागलेलो आहे. पहा, मकाची कुटी करायची म्हणजे आता आधी कुटीला सुरुवात होते. हे बघा, पूर्ण कुटी आता संपूर्ण भरडून घेणार आहे, कारण की आतमध्ये मशीन हे आतमध्ये आहे, तोंड हे बाहेर आहे, त्याच्यामुळं बाहेरून कुटी करायची. हे बघा, आणि आतमध्ये कुटी चालू राहिली, कुटी चालू असताना अजिबात आतमध्ये जाता येत नाही, पूर्ण असा खकाना उडतो, त्याच्यामुळं आतमध्ये जाता येत नाही. आणि हे आम्ही असं बाहेरून म्हणजे हे जुगाड म्हणजे खूप चांगलं आहे, मग खकाना बी नको घशात वगैरे जायला आणि काहीच नको, म्हणजे बाहेरूनच कुटी संपूर्ण वैरण घालायची की आतमध्ये कुटी तयार होते आपली. अशा पद्धतीने आम्ही ही कुटी करतो आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं आता वाळलेली वल्लीसुद्धा वैरण त्यात मिक्स करणारे, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण वाळली आणि वल्ली ही मिक्स करायची. मग मी तुम्हाला दाखवते, आपल्या कुटी चालू झालेली आहे, पाहू शकता. खकाना बी एवढा उधळतोय, पाहू शकता. आतमध्ये असं कुणीच उभं राहणार नाही की इतका खकाना आहे, भयंकर खकाना आहे त्या वाळलेल्या कुटीचा. शेतकरी मित्रांनो, आणि तुम्हाला तर माहीतच असेल, प्रत्येक जण असं कुटी करताना वाळलेल्या मकाचा किती खकाना असतो की आतमध्ये अजिबात उभा राहता येत नाही आहे. आता इकडं बघा, संध्याकाळचं गार वाजतं, त्याच्यामुळं शेकही केलेलं आहे गोठ्यात, अगदी एक बादली शेकायला केलेली आहे आम्ही, त्याच्यामुळे त्याच्यात अशी मस्त एक लाकूड टाकून, लाकडं टाकून पेटवलेलं आहे, म्हणजे तोपर्यंत आपल्या गोठ्यात अगदीच गरम उब जरा तयार होते, पाहू शकता तुम्ही. आता हे लाकूड बी बऱ्याच वेळ जळत राहणार आणि मस्तपैकी आता जनावरांना कसं वाटतं, कधी आम्हाला खायला तर कुटीचा आवाज आला की त्या अगदीच सावधच असतात, पाहू शकता तुम्ही. कुटी चालू झाली की त्यांचं लक्ष संपूर्ण तिकडं असतं. आणि अगदी जाळ इकडं आंबवणही भिजत टाकलेले पाहू शकता तुम्ही. म्हशीसाठी आंबवण भिजत टाकले. गाई सकाळधरनं बाहेर होती उन्हात आणि तिलासुद्धा आता आतमध्ये बांधलेली आहे. आता पुन्हा इकडं बाहेर आले मी आणि आता वल्ली वैरण त्याच्यात भरडायचं चालू झालेलं आहे. म्हणजे कसं आहे, 2 पेंड्या त्याच्या टाकायच्या आणि 2 कवळे याचे टाकायचे, म्हणजे आपली कुटी संपूर्ण वाळलेली आणि वल्ली अशी मिक्स होऊन जाते. अशा पद्धतीने संपूर्ण कुटी भरडायचं काम चालू आहे. माझा मुलगा हा भरडतोय पहा कुटी वगैरे. आणि शक्यतो मला एवढी जास्त नाही कामं करायला लागत गोठ्यातली, मी कवचित कधीतरी असते की हे दोघंजण आता इकडं सुनबाई आमची बघा पिशव्या भरते. आता इथं काही मशीनला वैरण टाकायची आणि मुक्त गोठ्यात ह्या गोणी भरल्यात ना, ह्या मुक्त गोठ्यात आम्हाला न्यायच्यात. पाहू शकता तुम्ही, हे बघा अशा फुल गोणी भरून अशा 4 एक गोणी संपूर्ण दाबून भरून न्यायला लागतात तिकडं. आणि कसं आहे, जरा वाळलेले वैरण आहे त्याच्यामुळे तिथं थोडी जास्तच दाबून न्यायला लागते. मग वाळलेले वैरणी काय होतं, पटकनी पोतं वर यायचं, त्याच्यामुळं त्याला असं दाबून न्यायला लागतं, भरून एकदम दाबून न्यायचं. आता ती दोघंजण भरतात हे बघा. आणि आता मुलगा आता म्हशीला आतल्या गोठ्यात म्हशी आहेत त्यांना हा वैरण टाकणार आहे. इथं गाईला आधी टाकणार आहे, कारण की गाई इथं एकटीच असते. ह्या गाईला तिकडं बाकीच्या गाया सपादून नाही घेत, त्याच्यामुळं तिला आम्ही इथंच ठेवतो. बाकीच्या गाया लगेच तिला मारायला येतात, त्याच्यामुळं ही गाई गोठ्यातच असते. आता इथं म्हशींलासुद्धा वैरण टाकलेली आहे. आणि प्रत्येकीला कसं वाटतं कधी येतं खायला, ही तिच्या पुढचं वडती, ती तिच्या पुढचं वडती. आता या दोन्ही साईडच्या म्हशी काय करणार, ह्या मधल्या म्हशीच्या पुढचं संपूर्ण असं वडून घेतात, त्याच्यामुळं मधल्या म्हशीला आम्हाला जास्तच टाकायला लागतं. पाहू शकता तुम्ही. आता मी आणि माझा नातू एक बाचकं तिकडे चालवले, तो बी धरू लागतोय मला. हे बघा कसं जीव काढून उचलतोय आणि घेऊन आलेलो आहे आम्ही इकडं मुक्त गोठ्यात. इकडं मुक्त गोठ्यात माझा मुलगा आणि सुनबाई वैरण टाकतात, पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि इकडं सूर्यप्रकाश बी बघा किती सुंदर असा सोनेरी कलरचा अगदी चमकतोय आणि किती छान दृश्य वाटतं हे बघायला बी, इतकं सुंदर वाटतं, खूप भारी वाटतं बघा. आता संपूर्ण गुरांना हो का शेवटचं बाचकं राहिले, कुटीसुद्धा टाकून झालेली आहे. पण ती अशी आहेत की जिकडं टाकीन तिकडंच पळतात, ही गुरंसुद्धा अशी आहेत. आता तो तिकडं टाकाय गेला की लगेच दुसरी गाई तिकडं जाणार आहे. हो का, गेली तिकडं पळत, तिचं खायचं सोडून आता दुसऱ्या इकडं चालल्या. जिकडं वततील ना तिकडं ती पळत जाणार आणि सगळ्यांच्या भांड्यांमध्ये तर पडणारच आहे, पण तरी बी त्यांचं लक्षच असं असतं की जिकडं पळन तिकडं त्यांना वाटतं जास्त भेटतं काय, ती पळत सुटतात. आणि मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा आहे, कसा वाटला नक्कीच मला तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि हा आमचा गोठा हा माझा नवीन चॅनल आहे, नक्कीच तुम्ही याला एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चला उद्या भेटूया आपण, बाय.